हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. चौतीसाव्या श्लोकाचं तात्पर्य आपण वाचत आहोत. आता दुसऱ्या ओळीपासून पुढे वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. <clears throat> तर तात्पर्यामध्ये श्रील प्रभुपाद पुढे म्हणत आहेत, या ठिकाणी स्पष्टपणे सांगितले आहे की सर्व भक्तिपूर्ण सेवा भगवान श्रीकृष्णांना अर्पण केली पाहिजे, परंतु कधी कधी तत्वहीन भाष्यकार या विधानाचा विपरीत अर्थ काढतात. तर काय या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलंय, या सगळ्या विविध सेवा आहेत त्या भक्तिपूर्ण सेवा भगवान श्रीकृष्णांना अर्पण करायला हव्यात. तर कोणत्या आहेत, आपण चौतीसाव्या श्लोकाचं भाषांतर वाचूया, म्हणजे आपल्याला त्या सगळ्या भक्तिपूर्ण सेवा कळतील. भगवंत अर्जुनाला म्हणत आहेत, आपले मन सदैव माझे चिंतन करण्यामध्ये युक्त कर, माझा भक्त हो, मला नमस्कार कर आणि माझे पूजन कर. माझ्यामध्ये पूर्णपणे रममाण झाल्याने तू निश्चितच मला प्राप्त होशील. तर ह्या सगळ्या ज्या विविध सेवा सांगितल्या आहेत त्या भगवान श्रीकृष्णांना आपण अर्पण केल्या पाहिजेत असं भगवंत सांगत आहेत. पण इथे दिलेलं आहे की कधी कधी तत्वहीन भाष्यकार या विधानांचा विपरीत अर्थ काढतात. तर तत्वहीन भाष्यकार म्हणजे काय, असे लोक ज्यांना भगवत तत्व माहिती नाही, मात्र भगवंतांचे असे जे तत्वज्ञान आहे, भगवद्गीता आहे, ह्यावर बोलायला मात्र ते लगेचच तयार असतात. असे हे तत्वज्ञ तत्वहीन भाष्यकार आहेत. त्यांच्याबद्दल म्हटलं जातं की त्यांनी अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून वैदिक शास्त्राचं नियमितपणे कधी श्रवणच केलेलं नाहीये. ते भगवान श्रीकृष्ण आहेत त्यांच्या श्रेष्ठत्वाविषयी ते कधीच स्वीकार करत नाही, म्हणजे भगवंतांची श्रेष्ठत्व भगवंतांचं श्रेष्ठत्व ते स्वीकारत नाही, त्यावर त्यांचा विश्वास नसतो. तिसरं म्हटलं जातं की अशा लोकांचा वैदिक शास्त्रावर सुद्धा पुरेसा विश्वास नसतो. मग कसे असतात हे तत्वहीन भाष्यकार, तर त्यांना स्वतःच्या बुद्धीवर जास्त विश्वास असतो. ते समजतात की प्रत्येक गोष्ट आहे ती आपण तर्क वितर्क करून जाणू शकतो आणि मला तर सगळंच समजतं.
तर असे हे जे लोक आहेत ज्यांनी कधी स्वतः भगवान श्रीकृष्णांवर प्रेम केलेलं नाहीये, कधीच भगवंतांची सेवा केली नाहीये, भगवंतांच्या आज्ञांचं पालन केलेलं नाहीये, असे हे तत्वहीन भाष्यकार. तर असे हे भाष्यकार आहेत ज्यांनी भगवत तत्व, भगवंतांचं तत्व कधीच अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून शिकलेले नाहीयेत. मात्र वैदिक शास्त्रावर, भगवान श्रीकृष्णांवर भाष्य करायला ते नेहमीच उत्सुक असतात. तर अशा लोकांमध्ये वैदिक शास्त्राची जी शास्त्रबुद्धी आहे ती नसते. त्यामुळे वैदिक शास्त्रामधले जे श्लोक आहेत, जे विधान आहेत, त्यांवर ते काय स्वतःच्या मनाप्रमाणे त्यांचा अर्थ लावतात. इथे आणखीन एक आपण शब्द वाचला की ते या विधानांचा विपरीत अर्थ काढतात. विपरीत म्हणजे काय, वेगळाच अर्थ काढतात. तर भगवान श्रीकृष्णांना या श्लोकात काय सांगायचं आहे याच्याशी या तत्वहीन भाष्यकारांना काही देणं घेणं नाहीये. त्यांचं म्हणणं काय असतं, माझ्या मते हा श्लोक हे सांगतो आहे, तर माझ्या मते हे असं आहे ते त्यांना इतरांना सांगायचं असतं. तर असे हे जे तत्वहीन भाष्यकार आहेत ते अयोग्य वागतात. काय करतात ते? दुर्दैवाने असे तत्वहीन दुष्ट भाष्यकार जी गोष्ट मुळीच संभाव्य नाही अशा गोष्टीकडे वाचकांचे मन वळवतात. असे भाष्यकार जाणत नाहीत की श्रीकृष्ण आणि श्रीकृष्णांचे मन यामध्ये मुळीच भेद नाही. तर असे हे जे तत्वहीन दुष्ट भाष्यकार आहेत ते कसे आहेत? दुर्दैवी आहेत. दुर्दैवी का बरं? कारण की भगवान श्रीकृष्णांनी असे आता या श्लोकामध्ये अगदी स्पष्टपणे अर्जुनाला उपदेश सांगितले आहेत. तर हे आदेश ते स्पष्टपणे मानत नाहीत, स्वीकारत नाहीत, म्हणून ते आहेत ते दुर्दैवी आहेत. आणि काय म्हटलंय की दुर्दैवाने असे तत्वहीन दुष्ट भाष्यकार. दुष्ट का म्हटलं आहे? कारण ते भगवान श्रीकृष्णांचे विरोधक आहेत, भगवंतांचा द्वेष करणारे आहेत आणि भगवंतांच्या आज्ञांना जाणून बुणू जाणून बुजून विरोध करणारे आहेत. तर ते काय करतात? दुर्दैवाने असे तत्वहीन दुष्ट भाष्यकार जी गोष्ट मुळीच संभाव्य नाही अशा गोष्टीकडे वाचकांचे मन वळवतात. तर संभाव्य म्हणजे खरी, तर ज्या गोष्टी मुळीच खऱ्या नाही आहेत अशा गोष्टीकडे या म्हणजे ह्या वाचकांचं मन वळवत आहेत. ते कधी आपलं प्रवचन करतायत तर अशी चुकीची माहिती देतात की लोकां लोक मार्गभ्रष्ट होतात किंवा असं काही ग्रंथात लिहितात की ते वाचल्यावर लोक आहेत ते गोंधळून जातात. <clears throat> असे भाष्यकार जाणत नाहीयेत की श्रीकृष्ण आणि श्रीकृष्णांचे मन यामध्ये मुळीच भेद नाही. तर असे हे जे लोक आहेत त्यांना वैदिक शास्त्राचं ज्ञान नीट नाहीये. मग असे हे आपल्या मनाप्रमाणे भगवंतांच्या विधानांना अर्थ लावतात आणि त्यामुळे ते जे काही बोलतात ते कसं आहे, विपरीत असतं आणि ते भगवत तत्व ते जाणत नाहीयेत आणि त्यामुळे भगवान श्रीकृष्ण आणि भगवान श्रीकृष्णांचं दिव्य शरीर यामध्ये काही भेद नाहीये, फरक नाहीये. भगवंत हे सच्चिदानंद विग्रह आहेत आहेत हे ज्ञान सुद्धा या तत्वहीन भाष्यकारांना नसतं. आणि त्यामुळे या श्लोकांचा अर्थ सांगताना ते म्हणतात, जसं हा आपण नऊ पॉईंट चौतीस श्लोक वाचला तर त्याला अर्थ सांगताना ते म्हणत आहेत की या सर्व गोष्टी ज्या भगवान श्रीकृष्णांसाठी, इथे आपण वाचतो ना की भगवंत म्हणतात माझ्या माझं चिंतन कर, माझा भक्त हो, मला नमस्कार कर, माझं पूजन कर, माझ्यामध्ये पूर्ण रममाण हो. तर ह्या गोष्टी तुम्ही भगवान श्रीकृष्णांच्या कराय भगवान श्रीकृष्णांसाठी करायच्या नाहीयेत असं हे तत्वहीन भाष्यकार म्हणतात. ते म्हणतात भगवान श्रीकृष्णामध्ये एक तत्व आहे, त्याच्यासाठी तुम्ही या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. भगवान श्रीकृष्णांची भगवान श्रीकृष्णांसाठी या गोष्टी करायच्या नाहीयेत. तो जे ऐकणारे वाचणारे लोक आहेत त्यांना पुरेसं ज्ञान नाहीये आणि त्यामुळे ते त्यांच्यात गोंधळ उडतो की आपण नक्की करायचं तरी काय. अशा रीतीने काय आहेत असे तत्वहीन भाष्यकार स्वतःही गोंधळलेले आहेत आणि अशी विधानं करतात. त्यामुळे इतर लोक जे फारसे ज्ञानी नाहीये, ज्यांना हे वैदिक शास्त्र नीट माहिती नाहीये, तेही गोंधळून जातात. <clears throat> पुढे वाचते आहे, श्रीकृष्ण हे साधारण मनुष्य नसून ते परमसत्य आहेत. त्यांचा देह, त्यांचे मन आणि स्वयं भगवान श्रीकृष्ण हे एकच आणि परिपूर्ण आहेत. तर आपण साधारण जीवात्मा आहोत, हा आपण भगवंतांचे अंश आहोत आणि आपण हे भौतिक शरीर धारण केलं आहे. भगवंतांबद्दल जाणायचं तर भगवान श्रीकृष्ण हे दिव्य आहेत, आध्यात्मिक आहेत आणि ते या भौतिक जगतात आले तरी त्यांना आपल्यासारखा, आपल्या जीवांना कसा भौतिक देह धारण करायला लागतो तसं भगवंतांना धारण करायला लागत नाही. भगवान श्रीकृष्ण आहेत ते आपल्या दिव्य रूपातच, सच्चित आनंदमय विग्रह रूपातच सगळीकडे प्रकट होत असतात, अप्रकट होत असतात. तसे भगवंत आहेत ते परमसत्य आहेत.
तर भगवान श्रीकृष्णांनीच हे सगळं जगत निर्माण केलं आहे, तेच सगळ्यांचे स्वामी आहेत, पालन पोषण करणारे आहेत, परमेश्वर आहेत, परमनियंत्रक आहेत आणि सगळ्यांना फल प्रदान करणारे सुद्धा भगवंतच आहेत. म्हणून इथे म्हटलंय की श्रीकृष्ण हे साधारण मनुष्य नसून ते परमसत्य आहेत. त्यांचा देह आणि त्यांचे मन आणि स्वयं भगवान श्रीकृष्ण हे एकच आणि परिपूर्ण आहेत. तर हा मुद्दा एक संदर्भ देऊन श्रील प्रभुपाद समजावून सांगतायत, ते पुढे वाचूया. प-, भक्ती सिद्धांत सरस्वती गोस्वामींनी चैतन्य चरितामृत मधील पाचवा अध्याय आदी लीला एकेचाळीस ते अठ्ठेचाळीस आपल्या अनुभाष्य या भाष्यामध्ये उल्लेख केल्याप्रमाणे कर्मपुराणात म्हटले आहे की देह देही विभेदोयम न ईश्वरे विद्यते क्वचित. अर्थात पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण आणि त्यांचा देह यामध्ये मुळीच भेद नाही. तर हा जो श्लोक बघितला त्यात देह आणि देही असा शब्द येतोय. तर देह म्हणजे शरीर आणि देही म्हणजे देह धारण करणारा, शरीर धारण करणारा. तर भगवंतांच्या बाबतीत काय म्हटलं आहे इथे की भगवंत आहेत त्या भगवान श्रीकृष्ण आणि त्यांचा देह यामध्ये काही भेद नाहीये, फरक नाहीये. हं? पुढे वाचूया आपण. <clears throat> परंतु भाष्यकारांना हे कृष्ण विज्ञान ज्ञात नसल्यामुळे ते श्रीकृष्णांना लपवतात. तर कोणते भाष्यकार? जे तत्वहीन आहेत, ज्यांनी अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून भगवंतांविषयी वैदिक शास्त्राविषयी ज्ञान घेतलेलं नाहीये, म्हणून त्यांना तत्व भगवंतांचं विज्ञान माहिती नाहीये आणि म्हणून ते काय आहे, भगवान श्रीकृष्णांना लपवतात. म्हणजे आता या जसं नऊ पॉईंट चौतीस मध्ये ते काय म्हणतात की इथे भगवंतांना तुम्ही शरणागत होऊ नका, त्यांना नमस्कार करू नका असं सांगून ते काय करतात, भगवान श्रीकृष्णांना लपवतात आणि त्यांच्या स्वरूपाचे त्यांच्या देहापासून अथवा मनापासून विभाजन करतात. काहीतरी वेगळंच सांगतात की भगवंतांना शरणागत जाऊ नका, त्यांच्यामध्ये एक तत्व लपलं आहे, त्याला शरण जा, अशा रीतीने ते सांगतात. कृष्ण विज्ञानासंबंधी हे जरी निव्वळ अज्ञान असले तरी काही लोक जनतेला भ्रमित करून स्वतःचा स्वार्थ साधतात. तर असे लोक आहेत ते आपले वेगळेच विचार लोकांपुढे मांडतात आणि कधी कधी तर अशा विचारांवर अशा संस्था पण चालतात. या समाजात आपण बघितलं तर अशा कित्येक संस्था आहेत ज्याचा आध्यात्मिकतेशी काही संबंध नाहीये, पण ते दाखवतायत की आम्ही असे असे आध्यात्मिक आहोत आणि वेगळ्याच चुकीच्याच विचारावरती संस्था चालत असते. जे अज्ञानी लोक आहेत ते या हीन म्हणजे तत्वहीन लोक आहेत त्यांचं मार्गदर्शन घेत आहेत, त्यांच्या विचारांनी प्रेरित होत आहेत आणि त्यांच्या म्हणण्यानुसार वागू लागतात. आणि मग असे हे तत्वहीन भाष्यकार आहेत ते भोळ्या जनतेला भ्रमित करतात आणि त्या वाटे त्या योग्य काय करतात, स्वतःला आर्थिक लाभ प्राप्त करून घेतात. तर तुम्ही जर बघितलं तर आता आमच्या आम्ही पुण्यात राहतो तर तिथे किंवा अगदी भारतभर तुम्ही जरी बघितलं तरी अनेक भाष्यकार आहेत, ते काय करतात, अशा रीतीने भागवत सप्ताह घेत असतात, भगवद्गीतेवर भाष्य करत असतात. तर नोव्हेंबर महिना ते मार्च महिना या पाच महिन्यात भारतात सर्वत्र असं आपल्याला दिसतं. तर असे हे जे भाष्यकार आहेत ते काय करतात, आर्थिक लाभ प्राप्त करून याद्वारे घेतात. जसं दरवर्षी पुण्यामध्ये एक संस्थेतर्फे भगवद्गीतेवर काही प्रवचनं होतात आणि एक हजार रुपये तिकीट एक तासाचं असतं आणि लोक अगदी अभिमानाने त्या चर्चे म्हणजे ते प्रवचन ऐकायला जातात हजार रुपयाचं तिकीट घेऊन. मात्र त्यांच्यावर इतके वर्ष ते ऐकत आहेत, त्यांच्यामध्ये कोणताच फरक पडलेला नाही. का? कारण की तत्वहीन भाष्यकार भाष्यकार आहे त्याच्याकडून ते ऐकतात. तर हे जे भागवत सप्ताहही अनेक केले जातात तर त्यामध्ये हा जो भागवतमवर प्रवचन देणारा व्यक्ती आहे तो ज्या स्टेजवर चढण्याच्या आधीच तो त्यांनी सांगितलेलं असतं की मी एवढे एवढे लाख रुपये घेणार आहे आणि ते पैसे आधी आपल्या बँकेत जमा झाले आहेत ना हे बघूनच तो स्टेजवर चढतो. तर ह्या ही काय आहे, स्पिरिच्युअल एंटरटेनमेंट, आध्यात्मिक मनोरंजन असं याकडे बघितलं जातं. लोक आहेत ते या प्रवचनाला जातात. प्रवचनकार आहे काय बोलतोय त्याच्याशी या ऐकणाऱ्यांना काही देणं घेणं नसतं. प्रवचनकार आहे तो व्यासासनावर बसण्याआधीच त्यांनी काय पैशाचा व्यवहार केलेला आहे, त्यामुळे जनतेच्या कल्याणाशी कल्याणाशी त्याचं काही देणं घेणं नसतं. तर असे हे जे लोक आहेत ते काय आहेत, फक्त आत्मकेंद्रीय आहेत, स्वतःचा विचार करणारे आहेत. ऐकणारे आहेत त्यांना म्हणायचं असतं, लोकांना सांगायचं असतं की आम्ही पण अध्यात्मवादी आहोत, आम्ही पण दरवर्षी भागवत सप्ताहाला जातो. आणि हे प्रवचन करणारा आहे तो तर काय आहे, केवळ अर्थप्राप्तीसाठी या वैदिक शास्त्राचा आधार घेत असतो. तो वैष्णव आचार्य म्हणून आपल्याला समजवतात की आपल्याला ही कृष्ण भावना भावित कसं व्हायचंय, कृष्ण भक्ती कशी करायची आहे, का करायची आहे, हे भक्तांमुळे समजलेलं आहे.
तर मग आपण काय करायचं? स्वतः सुद्धा अतिशय दृढपणे कृष्ण भक्ती करायची आणि इतरांना सुद्धा हे कृष्ण भक्तीचं ज्ञान आहे ते उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्नशील व्हायचं आहे. तर आपला पण काय आहे, आपलं हे कर्तव्य आहे. तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.